एकात्मता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2567व्या जयंतीनिमित्त वैशाख तथा बौद्ध पौर्णिमेनिमित्त बोधिवृक्ष पिंपळ, वड, चिंच, लिंब अशा 100 झाडांचे सोनी सिटी मैदानालगत ते बाय चौक, शेटेनगर या भागात वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम संस्थेचे संस्थापक सचिन शिराळकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. याप्रसंगी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. दिलीप शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे पूजन करून सामुदायिक त्रिसरण पंचशील गाथा घेण्यात आली. यावेळी दिलीप शिंदे म्हणाले, वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा ही निसर्ग आणि अध्यात्म यांची अनुभूती देणारा दिवस आहे. याच दिवशी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली आत्माअनुभूतीचा साक्षात्कार झाला. त्या पिंपळ वृक्षासहित इतर प्राणवायू देणाऱ्या वृक्षांची लागवड केली आहे. हे अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे. यावेळी बजरंग जाधव, सचिन हाके यांच्या हस्ते मिठाई वाटप करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिगंबर सर्वगोड, वसीम जमादार, बाळासाहेब दुपारगुडे, नागटिळक, ओंकार सुरवसे, अभि राऊत, दीपक दळवी, मनोज शिंदे, विकी बनसोडे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संजय शिंदे यांनी.